अ, माझं नाव अली सय्यद. माझं आता वय वर्ष आता एकोणीस आहे आणि मी एक डी फार्मचा स्टुडंट आहे. आणि अ, माझे वडील रफिक सय्यद सर हे गेले अ, दीड वर्ष झाले या संस्थेशी जुळून हे संस्थेसह काम करतात. त्यांचं सर्व काम हे मोबाईलच्या माध्यमातून घरी बसून होतं. तर मी हे रोज बघायचं की बा त्यांना एखाद्या व्यक्तीचा फोन आला की दोन तीन मिनिट, लईत लईत पाच ते दहा मिनिट ते त्या व्यक्तीशी बोलतात आणि थोड्याच वेळात तो व्यक्ती त्यांना पेमेंट पाठवतो. ते घरी बसून त्या व्यक्तीला घरपोच औषध पाठवतात आणि म्हणतात की मी सामाजिक कार्य करायला लागले. मी म्हटलं बाबा यो घरातच घराच्या बाहेर पण जात नाहीत, त्यांना इन्कम पण व्हायला लागला आहे, लाखो रुपये घरी बसून मिळवायला लागल्यात पण, आणि सामाजिक काम कसं म्हणतात. तर मी त्यांना एक दिवस सहज त्यांना विचारलं की हे तुम्ही जे काम करताय ते कशा पद्धतीने करताय आणि काय तुमचं काम आहे. तर त्यांनी मला सगळी माहिती दिली. अं, मला चांगलं वाटलं की बाबा हे घरी बसून चांगलं काम आहे. तर मी एक मजा म्हणून, मला काही काम करायचं होतं असं काही नाही आहे, एक बाबा माझं फेसबुक अकाउंट होतं, व्हॉट्सअप अकाउंट होतं, सहज मी त्यांना काय केलं, माझ्या नंबरच्या ॲड बनवून द्यायला सांगितल्या आणि त्यांनी मला माझ्या नंबरच्या ॲड दिल्या. आणि एक सहज मजा म्हणून मी काय केलं तर व्हॉट्सअपला फेसबुकला त्या ॲड ज्या होत्या त्या शेअर केल्या, पोस्ट केल्या. आणि त्याच दिवशी मला सात ते आठ कॉल लोकांचा कॉल आला आणि त्या सात ते आठ लोकांच्या बोलण्याशी बोलण्याशी मी पप्पांची मदत घेतली आणि त्यातले तीन ते चार कॉल कन्फर्म झाले. त्या लोकांनी मला पेमेंटही पाठवलं आणि मी त्यांना घरी बसल्या बसल्या औषधी घरपोच केलं. तर मला आश्चर्य वाटला की जे व्यक्ती अजूनपर्यंत मला बघितलेलं नाही आहे, ज्या व्यक्तीला मी ओळखत नाही, ज्या व्यक्तीचा आणि माझा ह्याच्या अगोदर कधी संपर्क झालेला नाही, तो व्यक्ती मला पैसे पाठवतो, मी त्याला घरी बसून औषध पाठवायला आलो आहे आणि घरी बसून मी एक सामाजिक कार्य पण करायला लागलो आहे. तर मला काय जरा इंटरेस्ट आला. मग त्यांना मी आणि त्यातले डिटेल्स विचारलो की बा कसं आहे काय आहे. त्यांनी म्हटलं बाबा तू दोन दिवसाचं आपलं प्रशिक्षण असते, ते प्रशिक्षण येऊन कर, तुला चांगलं वाटलं तर कंटिन्यू कर, नाही तर तुझं आता शिक्षण चालू आहे ते कंटिन्यू करून पुढे जे होईल ते होईल. मग म्हटलं मग दोन दिवसात ट्रेनिंग करायचं. मग दोन दिवसाच्या ट्रेनिंगला आल्यानंतर ह्या दोन दिवसात ट्रेनिंगमध्ये मला इतकं चांगलं वाटलं, म्हणजे आपले जे संस्थेचे संस्थापक आहेत सादिक शेख सर, त्यांच्या मार्गदर्शनामुळे मला बऱ्याचशा अशा गोष्टी शिकायला मिळाल्या ज्या शैक्षणिक क्षेत्रात मला कधीही शिकायला मिळाल्या नव्हत्या आणि त्याचा उपयोग मला आजही होत आहे. आणि मला शंभर टक्के गॅरंटी आहे की माझ्या पुढच्या ज्या जीवनात त्या गोष्टींचा मला उपयोग होणार आहे. आणि हे प्रशिक्षण घेतल्यानंतर मी नक्की केलं की आपल्याला हे काम करायचं आहे, कारण माझं शिक्षण पण मेडिकल फील्डच्या रिलेटेड आहे आणि आपली संस्था पण मेडिकल फील्डच्या रिलेटेड काम करते. मग मी ठरवलं की आपल्याला हे काम करायचं आहे. खरं कसं करायचं हे माहीत नव्हतं, कारण टेक्निकल गोष्टी ज्या तुम्हाला संध्याकाळी रात्री काल शिकवल्या किंवा आज सकाळी शिकवल्या त्या मलाही येत नव्हता. मग मी त्यासाठी आपले संस्थेचे संचालक आहेत असलम शेख सर, संचालक Suhas Patil sir, Santosh Pawar sir, Hina madam, Prashant sir, असे सगळ्यांची मी हेल्प घेत राहिलो. दोन ते तीन महिने मी फक्त ह्या टेक्निकल गोष्टी शिकण्यात घालवले आणि ह्यावर माझं काम तर चालू होतं. तर तीन महिन्यामध्ये मी ज्या जेव्हा ह्या गोष्टी परिपूर्ण मी शिकलो त्यानंतर माझं काम एक चांगल्या पद्धतीनं व्हायला लागलं. आणि ह्या मला आज सांगताना आन म्हणजे आनंद होतोय की संस्थेचा सगळ्यात कमी वयाचा राज्यस्तरीय व्यसनमुक्ती दूत, शुगरमुक्ती दूत पुरस्कार मला प्राप्त झालेला आहे.
त्याचबरोबर सगळ्यात कमी वयाचा विस्तार अधिकारी मी आहे व त्याचबरोबर ह्या संस्थेमुळं म्हणजे समाजामध्ये किंवा माझ्या पै पाहुण्यामध्ये, मित्रपरिवारामध्ये माझी एक वेगळीच एक इमेज किंवा एक माझा व्यक्तित्व व्यक्तिमत्व एक वेगळं निर्माण झालेलं आहे व हे सर्व ह्या संस्थेच्या माध्यमातून झालेलं आहे.
हो, आले आले मॅडम. आले आले. आले आले.
त्यामुळे मी सगळ्यात मोठं धन्यवाद ह्या संस्थेला, संस्थेचे संस्थापक सादिक शेख सर किंवा संचालक सगळ्यांना मी ह्यांचा धन्यवाद करतो. त्याचबरोबर ज्या व्यक्तीमुळे मी इथं आलो तो व्यक्ती सगळ्यात महत्त्वाचा आहे, कारण त्या व्यक्तीनं मला इथं आणलं नसतं तर मी हे काम आजपर्यंत मी करू शकलो नसतो किंवा तुमच्या आज इथं पुढं मी हो उभारून बोलू शकलो नसतो. तो व्यक्ती दुसरा तिसरा कोण नसून आपले संस्थेचे संचालक माननीय श्री असलम शेख सर आहेत. त्यांचा मी मनापासून खूप आभारी आहे की त्यांनी आमच्या वडिलांना किंवा मला इथं आणलं आणि त्या देवाचा पण आभारी आहे की त्यांनी त्या देवानं माझ्या हातून हे काम करून घेतलं. तर धन्यवाद.